गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय महाराष्ट्र पब्लिक, कशा सर्वजण? तर परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दरवर्षीप्रमाणे आपल्या गावीसुद्धा 11 दिवसाचा गणपती बसतो. तर मी सुद्धा सकाळी गावी आलेलो आहे. तर बघू आपण कसं होईल, काय होईल, कसं गणपतीचं आगमन करू, काय होईल, सगळं दाखवेल ब्लॉगमध्ये. आणि आज क्लायमेटसुद्धा चांगलं आहे, ऊन पडलेलं भारी मस्त. असंच चांगलं ऊन ते पडलं असेल तर आपलं आगमन चांगलं होईल, गणपती बाप्पाचं आगमन चांगलं करू, मस्त मजा मस्ती करू. तर बघूया कसं कसं होईल. आणि आपण डेकोरेशनसुद्धा बाकी करायचं, मी सगळं सामान आणून ठेवलं आहे डेकोरेशन. तुम्हाला दाखवेल ब्लॉगमध्ये काय करणार, डेकोरेशन कसं होणार, काय होणार, सगळं तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. तर तुम्हाला नक्कीच ब्लॉग आवडेल. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा गाईस, भेटूया पुढे. गाईस, तर आता मम्मीसुद्धा मला हेल्प करते आहे डेकोरेशनमध्ये. तर थोडं झालेलं आहे डेकोरेशन असं, अजून थोडं करायचं बाकी आहे, अजून मटेरियल्स बाकी ठेवलेलं आहे इथं. तर अजून पूर्ण झालेलं नाही आहे, अजून थोडा वेळ लागेल, अजून पूर्ण रात्र आहे करायचं आपलं डेकोरेशन. तर बघू कसं होतं, तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवेल मी. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा गाईस. हाय व्हॉट्सअप गाईस, तर आता बघू शकता अर्धं डेकोरेशन झालेलं आपलं कम्प्लिटली. तर अशा पद्धतीने आपण आता केलेलं आहे डेकोरेशन. तर अजून थोडं काम बाकी आहे, पाट्याचा पडदा लावलेला आहे. तर अजून थोडंसं काम बाकी आहे, तर पूर्ण होईल ते आपलं. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. तर थोडंसं अजून काही काम आहे ते करून घेऊ. तर बघू लगेच सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी कसं झालं, काय झालं डेकोरेशन. तर कंटिन्यू करा ब्लॉग आपला. तर गाईस हा बघू शकता आपला भाऊ गोव्यावरून आता आलेला आहे. तर आता पाऊस भिजून आलेला आहे आता.
Subscribe to Winsome Gamers 2024.
तर बघू शकता आपला भाऊ आलेला आता इकडं, छोटा भाऊ अजून एक आहे इकडं, ते बघा अजून एक भाऊ आलेला आहे. दोघं मस्ती करते आता. तर बघू कसं वाटलं तर गोवा प्रवास?
एकदम कठीण.
पाऊस भरपूर होता. तर अशा प्रकारे आपला भाऊ सांगत आहे स्टोरी. तर कंटिन्यू करा ब्लॉग, भेटूया. तर हाय व्हॉट्सअप गाईज, तर आता आपलं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. तर मला दाखवेन मी ब्लॉगमध्ये. आता पूर्णपणे आपल्या गणपतीचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. उद्या फक्त आपला बाप्पाचं आगमन फुल मजा मस्तीमध्ये करू. तर तुम्हाला दाखवेन मी कसं झालं आपलं डेकोरेशन. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला फुल गणपतीचं डेकोरेशन झालेलं आहे मस्तपैकी. उद्या आपल्या बाप्पाचं चांगल्या पद्धतीने आगमन होणार आहे.
इथे आपले बाप्पा असणार आहे.
इथे आपले बाप्पा बसतील. अशा पद्धतीने आपल्या बाप्पाचं मस्त डेकोरेशन झालेलं आहे. उद्या मस्त नाचत गाजत आपल्या बाप्पाला आणू, मजा मस्ती करत आणू, बाप्पाला आपल्या घरी आणू, मजा मस्ती करू. तर पाहू शकता किती सुंदर झालं आपलं डेकोरेशन्स. तर आम्ही सगळे फॅमिली मिळून हा डेकोरेशन पूर्ण केलेला आहे. तर उद्या आपण आगमन करू बाप्पाचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा, उद्या सकाळी भेटूया आपण. Good night. Hi what's up guys, तर आता आपण रेडी झालेलो आहे. तर माझा मित्र रेडी झाला आहे, मी रेडी झालो आहे. तर आता माझी फॅमिली पण रेडी होते. आता सगळे रेडी झाले, आपण निघू बाप्पाच्या आगमनासाठी. मस्त आगमन करू, मजा मस्ती करू, बाप्पाचं आगमनाची तयारी मस्त करू. आता बघू शकता बाहेर भरपूर गणपती येत आहेत, आगमन चालू आहे गणपतीचे, फटाके ते वाजत आहेत. आपण असंच नाचत उद्या येऊ गणपतीला, मजा मस्ती करत येऊ. तर दाखवेल पुढे ब्लॉग, मी कंटिन्यू करा आपला ब्लॉगच गाईस. तर आता आपण चाललो आहे बाप्पाच्या आगमनासाठी. तर निघालो आहे, रोडवर आहे. आता बाप्पाला मस्त हाणू, मजा मस्ती करत. तर फॅमिलीसोबत आहे आता, सगळं बघू शकता बघा आम्ही सगळे आहे मस्तपैकी. आता हे बघा फॅमिली सगळे येते पाठीमागनं. तर आपण सुद्धा चाललो आहे आता बाप्पाला आणू मस्तपैकी, मजा मस्ती करत आणू. दिसलं माझा
भावांनो, तर प्रथमेश आता लाईनमध्ये थांबलेले आहेत आणि खूप टाइम झाला, गर्दी आहे इथं. तर आता नंबर येईल. बाप्पाचं आगमन मोठ्या जल्लोषात करू आपण. तर आता खूप लाईन आहेत, गर्दी बघू शकता तुम्ही. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो पुढे आपली मूर्ती कशी आहे, बाप्पा कसे आहेत, बघूया आपण लवकरच, भेटूया पुढे.
तर यावर्षीची मूर्ती ही आहे. प्रथमेश आणि त्यांचे काका आता ती मूर्ती घेतील. तर आपण आता जल्लोषामध्ये मूर्ती वाजवत गाजवत घरी घेऊन जाऊया. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला मी दाखवतो पुढे सर्व काय. प्रथमेश बाय. गर्दी खूप आहे आज, पब्लिक बघू शकता तुम्ही, गर्दी काही कमी नव्हते. गणपतीला कानातली बाली, दुपट्टा, ओढणी आणि डायमंड जे काय असेल ते सर्व काही आता लावण्यात येत आहे. मूर्ती बघू शकता किती भारी आहे. प्रथमेश, पप्पा, काका वगैरे सर्व फॅमिली इथे आहे. ते डायमंड्स तिकडे चिपकवलेले आहेत वरती. मूर्ती एकदम भारी दिसते, बघू शकता तुम्ही. तर आता मूर्तीला तयार करून पूजा करून घेऊन जाऊया आपण. मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
होय होय आले बता. आता इथं
गणपती आला,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला,
गणपती आला, गणपती आला.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला, गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, आला रे आला. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आला रे आला, आला रे आला, आला रे आला. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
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 गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
सर्वांगी सुंदर उचिते दुराची, कंठी जडके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा. कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर निकेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे तुझ.